आनंदाची बातमी, इयत्ता अकरावीत किंवा बारावीत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यासाठी मोठ्या शहराप्रमाणेच आधुनिक व परिपूर्ण शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टीने सुसज्ज असे विद्यानिकेतन विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, कृष्णभूमी, मानोरा रोड, दिग्रस येथे प्रवेश देणे सुरू आहे. विद्यानिकेतन शाळेच्या विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश व नव्वद टक्के पेक्षा अधिक गुण घेणाऱ्या इतर विद्यार्थ्यांना सुद्धा मोफत प्रवेश. आजच दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस करिता आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. वेळ सकाळी नऊ तीस ते दुपारी पाच पर्यंत. अधिक माहिती करिता संपर्क नितीन धोडरे, नव्याण्णव साठ अठ्ठेचाळीस बासष्ट एकोणसत्तर, नितीन राऊत, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी अठ्याहत्तर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या ऑटो चालकाचा मुलगा शंभर टक्के गुण घेऊन तालुक्यातून आला पहिला, तर मुलीमधून सुचिता राठोड प्रथम. दिनबाईचा प्रथमेश इंगोले दिग्रस तालुक्यातून पहिला. आज दिनांक तेरा मे रोजी वर्ग दहावीचा निकाल जाहीर झाला. एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च पर्यंत दिग्रस तालुक्यातील आठ परीक्षा केंद्रावर दोन हजार चारशे अकरा विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली. दिनबाई विद्यालयाचा विद्यार्थी प्रथमेश साहेबराव इंगोले शंभर टक्के गुण घेऊन दिग्रस तालुक्यातून प्रथम आला, तर श्रेयस संजय तपके शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण घेऊन दिनबाई मधून दुसरा आला, तर आदित्य सतीश भड चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण घेऊन दिनबाई मधून तिसरा आला. विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलची विद्यार्थिनी सेजल प्रवीण देवस्थळे सत्त्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण घेऊन शाळेतून प्रथम आली, तर विद्यानिकेतनचा सृजन रुपेश कराडे सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण घेऊन दुसरा आला, तर श्रेया जानूसिंग राठोड सत्त्याण्णव टक्के गुण घेऊन विद्यानिकेतन मधून तिसरी आली. विद्यानिकेतनचा शंभर टक्के निकाल लागला असून अडतीस विद्यार्थ्यांना नव्वद टक्के पेक्षा जास्त गुण आहे. मोहनाबाई कन्या शाळेची विद्यार्थिनी अनघा प्रभाकर भगत सत्त्याण्णव पॉईंट दोन टक्के गुण घेऊन शाळेतून पहिली आली, तर अंजली सहदेव राठोड सत्त्याण्णव टक्के गुण घेऊन दुसरी, तर श्रुती दादाराव इंगोले शहाण्णव पॉईंट सहा टक्के गुण घेऊन तिसरी आली. ड्रीमलँड इंग्लिश मीडियम स्कूलचा वेदांत प्रकाश राठोड पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण घेऊन शाळेतून पहिला आला, तर ध्रुवी ध्रुवी पाटमासे ब्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण घेऊन दुसरी व आयुष घाटगे एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण घेऊन तिसरा आला. विद्याभारती इंग्लिश स्कूलची विद्यार्थिनी आयुषी गणेश इंगोले ब्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण घेऊन पहिली आली, तर कृष्णाली मोहन चव्हाण व कृष्णव सुनील जाधव ब्याण्णव टक्के घेऊन दुसरे आलेत.
Monitor club Digras Narayanrao Koshatwar English high school व ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी सुचिता राठोड सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण घेऊन दिग्रस तालुक्यातून मुलीमधून प्रथम आली. तर तृप्ती मेश्राम त्र्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण घेऊन शाळेतून दुसरी आणि ईश्वरी जरांडे ब्याण्णव पॉईंट सहा सात टक्के गुण घेऊन तिसरी आली. अंजुमन उर्दू शाळेचा निकाल शंभर टक्के लागला. अरिबा खानम जावेद खान नव्वद पॉईंट चाळीस टक्के गुण घेऊन पहिली, तंजिला कौसर मोहम्मद आतिक दुसरी, तर रुमेसा खानम फिरोज खान तिसरी आली. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.